नमस्कार पालक मित्रांनो, आजचा आपला विषय आहे मुलांचे भावनिक जग. मुलांना भावनिकरित्या आपल्याशी कसं जोडायचं? बऱ्याचदा असं होतं की लहान मुलं आहे, टीनेजर्स आहे, करतात खोडकरपणा, हसतात, रडतात, बोलतात, काय एवढं लक्ष द्यायचं? पण ह्याच अशा आपल्या चुकांमुळं मुलं आपल्याशी ना इमोशनली खूप दूर होऊन जातात आणि आपल्याला कळतच नाही. आणि जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपण म्हणतो, आम्ही तर याला सगळं काही दिलं, सगळे लाड पुरवले, मग हा आमच्याशी का नाही बोलत, आमच्यासोबत का व्यक्त होत नाही? मी तर त्याची आई आहे तरी तो मला सुद्धा त्याच्या भावना सांगत नाही, असं होतं. मग आज बघूया आपण ह्याच्या मागचे कारण आणि ते पण प्रॅक्टिकल उदाहरणाबरोबर. पहिलं इमोशन आहे आनंद. जेव्हा मूल लहान असतं ना, ते शाळेतनं येतं आणि आईला बघताच खूप आनंदी होतं किंवा असं होतं शाळेत स्टार मिळतात हातावर, तेव्हा मूल खूप आनंदी होतं. मग आईचं काम काय असतं की आल्यावर बघायचं, अरे वा स्टार, आज किती खुश दिसतोयस तू, किती आनंद झालाय तुला. आणि ह्या आनंदाच्या मागचं कारण काय माहितीये? तू छान अभ्यास केला, तू छान वागलास म्हणून तुला स्टार मिळाला. मग जेव्हा मुलांना कळतं ना की वाव, ह्यांनी आपल्याला काहीतरी अप्रिशिएट होतंय, मग ते त्या प्रकारे वागायला लागतात. त्यांना स्वतः आनंद होतो, ते व्यक्त करतात. तर फॉर एक्झाम्पल माझा मुलगा आहे ना, जेव्हा कधी बसमधनं येतो, एखाद्या वेळेस खूप आनंदात असतो, हसत हसत येतो, तेव्हा मी पहिलं सगळे काम सोडते आणि पहिलं एकच काम असतं की याला अप्रिशिएट करायचं की आज किती खुश, आज काय झालं लाडूला, एवढा खुश दिसतोय, मग एवढा छान हसतो ना, त्याला आपण वाटतं वाव, काहीतरी आपण छान केलंय म्हणून मम्मा अप्रिशिएट करतेय. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, मूल हसत जरी असलं, तो आनंदी जरी असला तरी विचारायचं की आनंदाच्या मागचं कारण काय, एवढं खुश कसं आहे बाळ. सेकंड इमोशन आहे अँगर. माझा एक मुलगा 12 वर्षाचा आहे. शाळेत काही झालं, सरांनी रागवलं की येतो घरी, मम्मा मी त्यांना सोडणार नाही. अरे काय झालं बाबा? नाही, त्यांनी मला सरांसमोर रागवलं, मला असं केलं, मला तसं केलं. ऐकून घ्या शांतपणे. प्रत्येक मूल ह्या फेजमधून जात असतं. त्यांना काय हवं असतं की आईने ऐकून घ्यावं. मग मी विचारते, अरे बाबा काय झालं नेमकं? अगं मी नेल्स कट केले नाही, थोडेसेच केस वाढले होते म्हणून मला सर्वांसमोर उभं केलं, मला असं केलं, मला तसं केलं, असं बोलले साहेब या तुम्ही बाहेर या. मग मी त्याला विचारते, शांत हो, झालं बोलून, आता शांत हो. मला सांग, तू जर ह्या जागी असता, तू जर सरांच्या जागी असता तर तू काय केलं असतं? हा, मी पण तेच केलं असतं. अरे जसं तू तसंच ते केलं असतं ना, तसं सरांना सुद्धा प्रिन्सिपल सरांना उत्तर द्यायचं असतं, प्रिन्सिपल सरांना मॅनेजमेंटला उत्तर द्यायचं असतं आणि मॅनेजमेंटला इनडायरेक्टली पॅरेंट्सला उत्तर द्यायचं असतं. म्हणून सर जरी चिडले किंवा मॅडम चिडल्या, त्यांच्या मागचं कारण जाणून घ्यायचं, फक्त स्वतःचा विचार नाही करायचा आणि आपली चूक मान्य करायची. जर तू तुझी चूक मान्य केली तर तिथे तुला राग येणारच नाही, कारण तू ॲज अ स्टुडंट तुझी काय कर्तव्य आहे, तुझं काय कर्तव्य आहे की तुझे नेल्स कट असले पाहिजे, तुझ्या बुक्स कंप्लीट पाहिजे, तुझे केस कट असलेले पाहिजे. मग जेव्हा मुलांना हे कळतं ना, त्यांचा अँगरचा जो लेवल असतो थोडा कमी होतो, थोडंसं त्यांचं थिंकिंग वाढतं आणि टीचर्सला सुद्धा रिस्पेक्ट करतात.
थर्ड पॉइंट, छोट्या मुलांचं कसं असतं माहितीये? त्यांना खेळायचं पण असतं आणि कोणी काही आगाऊपणा केला की रडायचं पण असतं, त्याच्यासोबत भांडायचं पण असतं. आता माझा जो मुलगा आहे लहाना, त्याचा एक प्रॉब्लेम आहे. तो नेहमी काय करतो, खेळायला जातो, कोणीतरी काही केलं की येतो माझ्याकडं, मम्मा मम्मा त्यांनी मला मारलं. पण तो ते सांगत नाही की ह्यांनी काय केलं, पण त्यांनी मारलेलं सांगतो. मग मी विचारते, तू काय केलं आधी सांग. अगं मी काहीच नाही केलं, अगं मी काहीच नाही केलं. तू भांडायला चल, मला घेऊन जातो भांडायला, चल भांडायला. मग त्यावेळी मी काय करते, जाते त्याच्याबरोबर, विचारते काय झालं, ह्यांनी काय केलं, तू काय केलं. आम्ही सॉर्टिंग करतो. भांडणे म्हणजे आमचं काय असतं, सॉर्टिंग केलं, कुणी काय केलं, ह्यांनी काय केलं, मग सॉर्ट करायचं. ह्यांनी काय होतं माहितीये, मुलांना कळतं की नेमकं भांडणं म्हणजे काय असतं आणि आपण त्याच्यातनं मार्ग काय काढायचा. मग थोडा संवाद झाला की ते लगेच काय करतात, लगेच खेळायला लागतात. त्यांना फक्त व्हॅलिडेशन हवं असतं की मम्माने माझं ऐकून घेतलंय, ह्याच्याबरोबर थोडा वाद झालाय मम्मा, पण मला ह्याच्याबरोबर खेळायचं. मग ह्या फिलिंग्स ना प्रत्येक आईला समजल्या पाहिजे. व भांडणं म्हणजे एकामेकांना घाण बोलणे नव्हे, तर भांडणं म्हणजे तू काय केलंस बाळ, तू काय केलंस बाळ, आता पुन्हा हे नाही करायचं हां, आणि पुन्हा खेळात बसायचं. फोर्थ पॉइंट, प्रत्येक भावनांच्या मागे ना एक पर्पज असतो, त्याच्या मागे एक कारण असतं. आपण कसं रिॲक्ट करतो हे आपल्या चांगल्या आणि वाईट अनुभवांवर असतं. प्रत्येक पालक मुलांवर ओरडतो, रागवतो, आनंदी होतो, दुःखी होतो. हे का होतं? कारण प्रत्येक एका भावनेमागे ना एक अनुभव लपलेला असतो. कुणाचा चांगला असतो, कुणाचा वाईट असतो. ती भावना ओळखा की आपल्याला कुठं ट्रिगर करतंय आणि आपण मुलांसमोर कसं रिॲक्ट करतोय. आपलं जे अपब्रिंगिंग आहे, म्हणजे आपण लहानाचं मोठं कसं झालोय, कुठल्या वातावरणात झालोय आणि ते होताना आपण आपल्या Emotions कशा हँडल केल्यात, आपल्या आईवडिलांनी त्या कशा हँडल केल्यात, तेच सांगतं की तुमचं भावनिक जग कसं आहे. बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आपल्याला राग येतो ना, जेव्हा समोरच्या व्यक्तीला राग येतो आणि त्या रागाच्या भरात तो कसं रिॲक्ट करतो, त्यानेच त्याचं संगोपन कसं झालंय, कसल्या वातावरणात झालंय, त्याचे विचार काय आहेत ना, ते दिसतात. लक्षात घ्या, जेव्हा आपण आई वडील होतो ना, आपली खूप मोठी जबाबदारी असते की आपण मुलांसमोर कसे वागतोय. मुलांना फक्त समजून सांगून होत नाही. मुलं ऑब्झर्व करत असतात की माझी आई राग आल्यावर कसं वागते, माझी आई आनंदी झाल्यावर कसं वागते, माझे वडील रागात कसे ओरडतात, काय करतात. आपण सहज इझिली ना कुणी कुणी काय करतं, हातपाय आपटतं, आरडाओरडा करतं, शिव्या देतं. मुलं ते ऑब्झर्व करत असतात. जेव्हा ते लहान असतात ना, तेव्हा ते फक्त ऑब्झर्व करतात आणि टीनेज झाल्यावर ते रिफ्लेक्ट करतात. लक्षात घ्या, मुलांसमोर केलेली प्रत्येक कृती ही नंतर ते करतातच. आपण म्हणतो त्यांच्या संगतीमुळे हे झालं नाही. हे त्याने ऑब्झर्व केलंय कुठेतरी घरात आणि तेच तो आता रिफ्लेक्ट करतोय. लक्षात ठेवा, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. फिफ्थ पॉइंट, नेहमी आपल्या समाजात काय होतं माहितीये? मुलांना शिकवलं जातं की तुम्ही तुमच्या भावना एक्सप्रेस करू नका. एक्सप्रेस करू नका इन the sense काय, त्यांच्या भावना दाबल्या जातात. अरे तू तर मुलगा आहे, काय रडतोस मुलींसारखा, काय मर्दा तू पण रडायला आहेस, असं बोलतात. पण मुलं सुद्धा, त्यांना सुद्धा एक हार्ट आहे. माणसांना सुद्धा हार्ट अटॅक येतो म्हणजे त्यांना हार्ट आहे. पण लक्षात घ्या, तो सुद्धा हाडामासांचा माणूस आहे, त्याला सुद्धा भावना आहेत, Emotions आहेत. पण नेहमी असं बोललं जातं की अरे तू तर माणूस आहेस, काय रडायलायस, काय रडायलायस. मग ह्या Emotions जातात कुठं? ह्या दाबल्या जातात, ह्या सप्रेस होतात आणि नंतर त्या ब्लास्ट होतात. त्या ब्लास्ट कशाच्या फॉर्ममध्ये होतात? एकतर तो भांडखोर होतो, चिडचिड करतो किंवा बाहेर डिस्ट्रॅक्ट होतो, एखाद्या काहीतरी वाईट नादाला लागतो. हे त्याच्या भावना निघायचं मार्ग होतो. म्हणजे वाईट सवयी ह्या त्या दबलेल्या भावना बाहेर काढण्याचा मार्ग असतो मुलांसाठी. आता बायकांच्या बाबतीत काय होतं, स्त्रियांना सांगितलं जातं, अगं तू त्यागाची मूर्ती आहे, तुझ्यामध्ये सहनशक्ती असली पाहिजे, तुझ्यामध्ये पेशन्स असले पाहिजे. त्या सुद्धा सप्रेस करत असतात. मग हे सप्रेस करून, लहानपणापासून सप्रेस करणे, मोठं वयात झालं की ह्या भावना सप्रेस करणे, मग जेव्हा ते मोठ्या होतात, हे सप्रेशन जेव्हा एकदम फुलफिल होऊन जातं, त्याचा जेव्हा तो घडा भरला जातो की नाही सप्रेस करून करून, तो ब्लास्ट होतो. मग तेव्हाच होतात नवरा बायकोचे भांडणं, सासू सासऱ्यांबरोबर ट्रिगर पॉईंट असतात की हे झालं की फाटतो, राग अनावर होतो, भांडणं होतात, ताबा सुटतो. मग ह्या भावना ज्या आहेत ना, ह्यांना वाट देणे हे लहानपणापासूनच समजलं पाहिजे किंवा आई वडिलांनी त्या भावनांना वाट दिली पाहिजे. म्हणजे पुढं जाऊन ह्या भावना अशा ब्लास्ट होत नाहीत व आनंदी संसार होतो. सिक्स्थ पॉइंट, जसं अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या आपल्या बेसिक गरजा आहेत, तसंच एक फिजिकल टच म्हणजे मुलांना स्पर्श करणे, आई वडिलांचा प्रेमाचा स्पर्श सुद्धा ही एक आपली बेसिक गरज आहे. ती आपल्याला कधी कोणी सांगतच नाही. लहान मूल असतं की त्याला आपण जवळ घेतो, लाड करतो, पण जसं जसं मूल मोठं होतं तसं तसं आपण त्याच्यापासून दूर होत जातो. प्रत्येक जण लहान मुलांचाच लाड करतो. मोठ्या मुलांचं काय, त्यांना कोणी जवळच घेत नाही. मुलगी मोठी झाली की वडील तिच्यापासून दूर होतात, मुलगा मोठा होत झाला की आई पण त्याच्यावर डोक्यावरनं कधी हात फिरवत नाही. मग होतं काय, त्यांची ती गरज पूर्णच होत नाही. म्हणून लक्षात ठेवा, मुलांना जसं अन्न, वस्त्र, निवारा हवा असतो, तसं प्रेमाचा एक स्पर्शही हवा असतो. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा मूल घरात येतं त्याच्याजवळ बसा, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवा, त्याच्या पाठीवरनं हात फिरवा, त्याच्या गालावरनं हात फिरवा, त्याला जवळ घ्या, त्याच्याशी बोला. त्याला सुद्धा एका स्पर्शाची गरज असते, एका आपुलकीच्या स्पर्शाची गरज असते.
ती गरज आई-वडीलच पूर्ण करू शकतात. अशा रीतीने जेव्हा मुलांसोबत आपण वागतो, तेव्हा ते आपल्याशी बोलायचा प्रयत्न तरी करतात. बोलतात, आपला एक छान संवाद होतो. मग अशा रीतीने मुलं कुठलीही गोष्ट आई-वडिलांपासून लपवत नाहीत. कारण त्यांना सुद्धा एक सिक्युअर आणि ट्रस्ट एक स्पेस मिळते घरात, की नाही बाबा, माझ्या आई-वडिलांना मी ह्या गोष्टी सांगू शकतो. तेव्हाच घरामध्ये एक आनंदी वातावरण निर्माण होतं. म्हणून मुलांसोबत नेहमी एक्सप्रेस व्हा, त्यांना विचारा, "बाळा काय झालं?" कुठल्या कुठल्या छोट्या गोष्टी असं व्हॅलिडेट करा. मूल पडलं जरी तरी त्याला विचारा, "लागलं का तुला? अच्छा, काय नाही होत, it's okay. लागलं असेल तर आपण त्याला मलम लावूया." असं नाही की "का पडला, काय होतंय, एवढंसं तर लागलं." नको, असं नाही. त्यांना व्हॅलिडेट करा. म्हणून मगच ते छोट्या-छोट्या गोष्टी तुम्हाला सांगणार आणि तेव्हाच घराचं जे वातावरण आहे ते खूप सुंदर राहणार, पवित्र राहणार आणि मुलं तुमचं ऐकणार. Happy parenting. Thank you.